आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस नवरात्रीचा तिसरा दिवस भांडूपची आई स्वयंभू मूर्ती श्री जरीमरी आई नवरात्रोत्सव साजरा करण्यात येत आहे आज तिसरा दिवस आई माऊलीला राखाडी रंगाची साडी नेसवून शृंगार करण्यात आला या स्वयंभू मूर्तीला नऊ दिवस देवीभक्तांकडून रोज नवीन रंगांच्या साड्या अर्पण केल्या जातात तसेच आरतीनंतर प्रसाद वाटप करण्यात येतो भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी भांडूपची एकमेव स्वयंभू माता श्री जरीमरी आईचा उधो की जय अंबे मात की जय वे मात की जय ओम जय जग देश स्वामी É, े प्रपञ्च करवावधि कोटो करो भगवते पणु तारु चाणकार दूरी सदबुद्धिया मापारीं भगवती भवलोको श्री केुरे भगवती सुतीलेखी ते नाटके त्रिवदता पटलेखी वागेविशेषवतो प्राओ माय ओं भगवती भवलोक कापो श्री सद्गुरोजनाये अजोचो रात्रिंदिने भगवती तुरने भजोचो चल भक्त सेवकणा पैतापारगवते भवलोक मात की जय दशरा मात की जय तुलजा भवानी मात की जय देवी मात की देवी मात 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 भक्तों ने बोल दरबार की बड़ा साइड लो Tumidi yung glass na amin ito, ito. Ay, bakit ito pala? Welcome to our vlogging channel, guys. व्हिडिओ ट्रान्सफरन्स आहे का हा? आ भेटून आ भेटून आ याकडे लागल्या लागल्या नाही आलीच नाही माझ्याकडे